लग्न सोहळ्यात आग्या मोहळाच्या वराडीवर मधमाशांचा हल्ला पुढारीसह वराडी जखमी जुन्नरच्या आदिवासी भागातील खडकुंबे येथील शुभविवाह सोहळ्यात आग्या मोहळाच्या मधमाशांनी हल्ला केला या हल्ल्यात वराडी मंडळी तसेच वधूवरांना शुभ आशीर्वाद देणारे पुढारी देखील सापडले मोहळाच्या मधमाशांनी अचानक केलेल्या हल्ल्याने वधू वरास वराडी मंडळींची मोठी पळापळ झाली या घटनेने विवाह विधी देखील घाई गडबडीत आटोपता घ्यावा लागला खडकुंबे येथील दीक्षा आणि धनंजय यांचा शुभविवाह अनपेक्षित विघ्नामुळे चांगलाच गाजला दुपारच्या सुमारास मंगल अष्टकाळ सुरू असताना अचानक एका मोठ्या आग्या मोहळावरील मधमाशांनी हल्ला केल्याने एकच गोंधळ उडाला या दुर्घटनेत अनेक वरहाडी जखमी झाले असून त्यांना तातडीने जुन्नर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले खणकुंबे येथील गारे यांच्या समोर दीक्षा व धनंजय तेजस यांचा विवाह मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात सुरू होता दोन्हीकडील नातेवाईक आणि मित्रमंडळींच्या उपस्थितीने परिसर आनंदाने भरलेला होता दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास मंगलष्टकांना सुरुवात झाली आणि मधमाशा गुंजारव करत मांडवात शिरल्याने एकच धांदल उडाली वराडी बचावासाठी घाबरून इकडे तिकडे धावू लागले माशांनी अनेक जणांना चावा घेतला महिला पुरुष आणि लहान मुले भेदरून ओरडत होती सर्वत्र एकच गोंधळाचे आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले होते या घटनेत जखमी झालेल्यांना तातडीने उपचारासाठी जुन्नरच्या छत्रपती ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मधमाशांच्या दंशाने अनेक जणांना सूज आली आहे काही जणांना अधिक गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाइक करा शेअर करा ब्यूरो रिपोर्ट स्टार्टिंग नाईन खडकुंबे जुनागाव